नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, SATYA POLICE TIMES. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी SATYA POLICE TIMES या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
गायमुख ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ आणि महिला मंडळ, बौद्धजन सेवा संघ आणि पंचशील महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज यांचा 395वा जयंती महोत्सव मोठ्या थाटात, उत्साहात, आनंदात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री रमेश पाखड यांची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर भगवान लोखंडे, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, दग तटकरे महाविद्यालय तळा हे होते. तसेच तळा तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार श्री पुरुषोत्तम मुळे, पत्रकार श्री DT Ambegave, arrow विलेजचे मालक श्री प्रांजल झा, ॲडव्होकेट प्रकाश गायकवाड, पन्हेळी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका Vyavahare madam, Bhure madam, More madam, Wargude sir, Gavhane sir, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री कांबळे सर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि सर्व बहुजन नायक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. प्रथमतः शालेय विद्यार्थिनींनी स्वागत गीताद्वारे पाहुण्यांचं स्वागत केलं. तसेच कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रमुख वक्ते, तळा तालुक्यातून उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि स्थानिक तसेच मुंबई मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सभासद बंधू भगिनी यांचे पुष्पगुच्छ, शाल आणि सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. आदर्श पत्रकार म्हणून तळा तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार श्री पुरुषोत्तम मुळे, आदर्श मुख्याध्यापिका म्हणून डॉक्टर प्रभाकर महादेव जोशी, प्रशाळा पन्हेळीच्या मुख्याध्यापिका मनीषा व्यवहारे, मुंबई पोलीस दलात नुकतीच निवड झालेल्या पन्हेळी गावचा सुपुत्र सुमित पाखड यांना आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन केलेल्या गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. तदनंतर शिवकन्या सृष्टी मोडके, प्रिया गिरी, प्रज्ञा जाधव, श्वेता काप, जान्हवी पाखड यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर अप्रतिम भाषण आणि गीत गायले. प्रबोधनपर बोलताना डॉक्टर भगवान लोखंडे यांनी संविधान विरोधी सांस्कृतिक राष्ट्रवादासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्याचा गैरवापर या विषयावर विविध उदाहरणासह अप्रतिम व्याख्यान दिले. या कार्यक्रमास ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष रमेश पाखड, उपाध्यक्ष प्रकाश चोरगे, सर्व कार्यकारिणी आणि सभासद, सचिव नामदेव बटावले, रवींद्र मोडक, दिनकर गोरिवले, विजय तोडकर, सर्व सदस्य, महिला मंडळाच्या अध्यक्षा बबिताताई चाचले, सचिवा प्रज्ञाताई चोरगे आणि सर्व कार्यकारिणी सभासद, गायमुख बौद्धजन सेवा संघ ग्रामस्थ मंडळाचे सचिव भीमराज जाधव, सर्व कार्यकारिणी आणि सभासद, पंचशील महिला मंडळ सचिवा पूजाताई जाधव, सर्व कार्यकारिणी आणि सभासद, सर्व तरुण सभासद, मुंबई मंडळाचे सचिव प्रशांत काप आणि सर्व कार्यकारिणी सभासद संतोष पोस्टुरे, संतोष गोरिवले, प्रदीप मोडके, दीपक गोरिवले, पांडुरंग बुरटे, विजय शिगवण, विश्वनाथ पवार, जयंत लाड, जगदीश पोस्टुरे, सुदर्शन जाधव, अनमोल पवार, लक्ष्मण शिंदे, नामदेव मोडके, दीपक गोरिवले, पांडुरंग बुरटे, प्रवीण जाधव, किशोर जाधव, अल्पेश जाधव आदी पदाधिकारी बहुसंख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री प्रशांत काप, स्वागत सूत्रसंचालन श्री भीमराज जाधव यांनी केले, तर आभार जयंत लाड यांनी मानले. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील अनेक गावांचे गावप्रतिनिधी, गायमुख ग्रामस्थ मंडळ मुंबईचे सर्व शिलेदार, जिल्हा परिषद शाळा गायमुखचे सर्व शिक्षक वृंद, माध्यमिक शाळेचे शिक्षक वृंद उपस्थित होते. प्रमुख कार्यक्रमानंतर सहभोजनाचा आनंद घेऊन दुपारी 3:30 वाजता शिवरायांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक पद्धतीनं ढोलताशांच्या गजरात आणि लेझिम या नृत्य प्रकारावर नाचत महाराजांची पालखी मिरवणूक संपूर्ण गावातून आणि वाडीतून काढण्यात आली. या प्रसंगी अनेकांनी आपल्या पारंपरिक कलेचं दर्शन घडवलं. खास करून गावातील बालकांनी आणि ज्येष्ठांनी काही शिवकालीन प्रात्यक्षिके करून दाखवली. या शिवजन्मोत्सवात मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा अनेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्याचा अनेक होता. असा जिजाऊंचा पुत्र लाखात नव्हे तर जगात एक होता. लाखात नव्हे तर जगात एक होता. आई जिजाऊंचे पुत्र, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, राजाधिराज, श्रीमंत श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य त्यांच्या मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य त्यांच्या मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना मी वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, आज आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करीत आहोत. आज अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो स्टेटसला ठेवला असेल. मी असे म्हणणार नाही की त्यांचा फोटो स्टेटसला नका ठेवू. जर तुम्हाला त्यांचा फोटो ठेवायचाच असेल तर तो आपल्या हृदयात ठेवा, तर तो आपल्या हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या दररोज कानावर येतात आणि मन सुन्न सुन्न होते. मल्लम्मा देसाई या महिलेला धाकटी बहीण मानून तिला सावित्री किताब देण्यात आला, सुनेला माते सन्मान देण्यात आला. आज छत्रपती शिवाजी महाराजांची समाजाला गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर अनेक संकट आले, पण ते कधी खचले नाही. आजच्या तरुणांवर छोट्याशा अपयशाने खचून जात आहे, नाराज होत आहे. न खचून जाता, संकटांना तोंड देता शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांची प्रेरणा घेतली पाहिजे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात कोणताही भेदभाव नव्हता, स्त्रियांना आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला आमचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे त्याचा अभिमान होता, याचा अभिमान होता. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीनं हिंदुस्थान हलवून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीनं हिंदुस्थान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा बाहेर फाडून गेला आणि हिंदुस्थानात असा एकच राजा होऊन गेला, असा एकच राजा होऊन गेला. मित्रांनो, जाता जाता शेवटी एवढंच सांगेल की दाढी मिशी लावून कोणी शिवाजी बनत नाही, तर त्यांची प्रेरणा घेऊन, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण त्यांचा नक्कीच मावळा होऊ शकतो. आले किती गेले किती, उडून गेले भरारा. आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद.
आदर्शांना प्रथम मी विनम्र अभिवादन करते. आदरणीय विचारमंच, त्याचबरोबर उपस्थित ग्रामस्थ आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणी, त्याचबरोबर सर्व आपणांना प्रथम मी shivjayantiच्या शिवमय शुभेच्छा देते. नमस्कार, मी कुमारी प्रज्ञा भीमराज जाधव आपणासमोर विषय सादर करते, कर्तव्य दक्ष निष्ठावंत राजा शिवछत्रपती. थकून भागून एका झाडाखाली बसावं, वेचून गाभा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखालून साप निघावा, सापाला पाहून पळत सुटावं, पळता पळता एका विहिरीत पडावं, विहिरीत मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं, पुन्हा वर यावं तर काय वाघ दिसावा आणि त्या वाघापासून पळण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी आणि एका फांदीला पकडावं आणि फांदीचा मोह उठावा आणि थेंबात मधाचा थेंब तोंडात पडावा. अगदी त्याचप्रमाणे आणि तसं माझ्या राजानं स्वराज्याची स्थापना केली. श्रोते हो, अन्नाच्या भुक्यामध्ये जेव्हा विचारांची भूक मिसळते ना, तेव्हा क्रांतीला सुरुवात होते आणि त्यानंतर क्रांती करणाऱ्यांच्या रक्ताचे पाट वाहू लागतात, क्रांती करणाऱ्यांच्या संसाराची राख रांगोळी होते. पण ज्यांची या क्रांतीत सहभाग नसतो ना, ती पुढची पिढी मात्र आनंदामध्ये जगत असते. इतिहासाचा घोर ज्ञान हे एक अपराध आहे, इतिहासाचा यथार्थ विचार हा एक आवश्यक आहे आणि याच भूमिकेतून मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्र चिंतनासाठी इथे उद्युक्त झाले आहे. संपूर्ण भारतामध्ये ज्यांनी मुठभर मावळे घेऊन स्वराज्याची स्थापना केली असे जाणते राजे, श्रीमंत, कुळवंत, त्याचबरोबर महाराष्ट्राचा घाणा वाघ, अष्टपैलू जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म इसवी सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी आपल्या शिवनेरीवर झाला. म्हणूनच म्हणते, अंधार होत चालला आता दिवा पाहिजे, अंधार होत चालला आता दिवा पाहिजे, माझ्या भारत देशाला शिवरायांसारखा युवा पाहिजे, माझ्या भारत देशाला शिवरायांसारखा युवा पाहिजे. श्रोते हो, समर्थ रामदासांनी सांगितले की धर्मासाठी बलिदान होईल, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा, हे त्यांनी अनेक भक्तांना सांगितले. पण ते कोणी जर खरं सत्यात उतरवलं असेल ना, ती एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले, आईचे नाव जिजाऊ. दिल्लीवतीच्या लरडीचा घोट घेणारा राजा आम्हाला सिंहासनारूपात दिसतो, पण वयाने लहान, पण त्याची मनाची भरारी मात्र मोठी होती. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना नेहमी म्हणायचे, सुलतानीच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का आणि दुसऱ्यांच्या ओंजळीने आपण पाणी प्यावे का? परदेशी राजकीयमध्ये विनाकारण वाद होऊन कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात, तरी आपल्या पदरी काय गुलामगिरी असं म्हणतात. मावळ्यांचा चेहरा शिवरायांसारखा लाल भडक व्हायचा आणि मावळे म्हणायचे, बोला राजा बोला, तुम्ही जे बोलाल ते आम्ही करायला तयार आहोत. त्या हिंदवी स्वराज्यासाठी आम्ही आमचे प्राणही देऊ. श्रोते हो, हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना शत्रू बलाढ्य होते, पण शिवरायांनी हिंमत सोडली नाही. काळ कठीण होता, पण शिवरायांनी स्वाभिमान सोडला नाही. त्या बादशाच्या बाजूनं हजारो लोक होतं, पण माझ्या शिवरायाने न्याय सोडला नाही. जाता जाता एवढंच म्हणेन, शब्दामध्ये गोडवा आमच्या, रक्तामध्ये इमानदारी. शब्दामध्ये गोडवा आमच्या, रक्तामध्ये इमानदारी. अरे बघत नसतो आम्ही कुणाची इच्छा गिरधारी, अरे बघत नसतो इच्छा आम्ही कोणाची किती गिरधारी. एवढे बोलून इथेच थांबते आणि माझ्या वक्तृत्वाला पूर्णविराम देते. विचार माणसाची रजा घेते. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
मुजरा शिवाजी राजांना रयतेच्या राजाला, मुजरा शिवाजी राजांना रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला तोड नाही, शौर्याला जोड नाही, भक्तीला तोड शौर्याला जोड नाही. जो अथंग आहे सागर समान, जो अथंग आहे सागर समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळ समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळ समान. जो ते सूर्यशाह मराठी माणसा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, या शंभूचा अभिमान, या शंभूचा अभिमान. माझ्या तिथे वरद पहिल्यांदा जो भगवा वसंत आहे, कृपावंत आहे, जयचा वसंत आहे, ज्याच्या खुशीतून स्वराज्य निर्मिती स्वप्न देखील हृदयात आलं त्या राजमाता वीरमाता जिजाऊ साहेब. पण मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मिती स्वप्न पाहणे स्वराज्य संपादक शहाजीराजे भोसले म्हणतात. शहाजीराजे भोसले म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. 16व्या 8व्या शतकात तेजस्वी एक तारा चमकला. शिवनेरी किल्ला तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडीकडे वाजू लागली. एक आलो तिथे सह्याद्रीच्या कड्याकड्यांची झुमझुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दिन दिनांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सार जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. इतक्याच घडवणार राजा जन्मला नव्हता म्हणून झुकायला लागले ते हिमालयाला, इतक्याच घडवणार राजा जन्मला नव्हता म्हणून झुकायला लागले ते हिमालयाला. कारण पुस्तक शिवराया, कारण पुस्तक शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची पस्ते, सहन होणार स्वराज्याची पस्ते. जातीवंत हृदयाचा भडकला, जातीवंत हृदयाचा भडकला आमच्या आऊसाहेब, आमच्या आऊसाहेब. जातीवंत हृदयाचा भडकला आमच्या आऊसाहेब. कारण विसरलं नाही लाखो मावळ्यांचे बलिदान, विसरलं नाही ते लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की शंभूराजे आठवले की डोळ्यात अश्रू आपोआपच गळतात. आणि जिथे पडती पावले आमची, जिथे पडती पावले आमची, त्या तिथे सुद्धा वाटा मोडणार तर नाही पण वाकणार सुद्धा नाही. माता तुझला भवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवराय हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हो, त्या गुलामीच्या काळात पूर सावधानी काढली, तिच्या पोटी शिवराय नामात नाही नामात झुंजावले, तिच्या शिवराय नामात झुंजावले, छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. कारण संस्कार तर जिजाऊंचेच होते, कारण संस्कार तर जिजाऊंचेच होते. म्हणून म्हणायचे वाटते, तर त्या जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं नाही मिटणार, नाव तुमचं नाही मिटणार. अशा वीर मातेने घडलेला पुत्र कसा असेल हो, कसा असेल, कसा असेल हो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
मी तुम्हाला अशा एका महापुरुषाबद्दल मी सांगणार आहे जे तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा झेंडा सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा निळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. मित्र हो, 350 वर्षापूर्वी आपल्या या महाराष्ट्राच्या भूमीवर एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याचे आपले स्वतःच्या पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने आणि जिद्दीने होत्याचा नव्हता आणि नव्हत्याचा होता करून मुठभर मावळ्याच्या जोरावर आपल्या महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता या महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. मुघलांच्या कैदेत लाखो मराठा सैनिक खितपत पडले होते. स्त्रियांची आबरू लुटली जात होती. अनेक बायकांच्या गोगवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्यांचा कोणी कैवारी नव्हता. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली, सह्याद्रीची गर्जना झाली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्माला. मानाचा मुजरा करते मी छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाच पडल्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. वयाच्या 16 वर्षापासून शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सूत्रे आपल्या हाती घेतली आणि स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. अत्यंत कमी वयात त्यांनी हे साहसी धाडस केले आणि ते पूर्णत्वासही नेले. यासाठी त्याने पुणे, मावळ यासारख्या आसपासच्या प्रांतात स्वतः फिरून तेथील परिस्थिती जाणून घेतली. सर्वसामान्य माणसांच्या, लोकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्या मनात स्वराज्याची आस्था निर्माण केली.
निर्माण केली. या त्यांच्या कार्यात त्यांना अनेक सहकाऱ्यांची साथ लाभली. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवाजी काशीद, मुरारबाजी, येसाजी, नेताजी यांसारख्या अनेक सवंगड्यांनी शिवरायांसाठी प्राणांचे बलिदान देताना मागे पुढे पाहिले नाही. शिवरायांपूर्वी अनेक राजे होऊन गेले. शिवरायांनंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून ओळखतात ते फक्त शिवाजी महाराज. याचे कारण त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम व निष्कळंक चारित्र्य. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेने काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. अशा या महापुरुषांचा जय जयकार तर झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.